नारायणगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच योगेश सदाभाऊ पाटे यांची शिंदेगट शिवसेना तालुका प्रमुखपदी निवड झाल्याचे आज जाहीर करण्यात आले. ही बातमी गावात धडकताच पाटे यांच्या समर्थकांनी फटाक्याची आतषबाजी करून पेढे वाटून आनंद व्यक्त केला. त्याचबरोबर नारायणगाव ग्रामपंचायत सदस्य भागेश्वर डेरे यांची उपतालुका प्रमुखपदी तर नारायणगाव शहर प्रमुखपदी माजी उपसरपंच संतोष वाजगे यांची निवड झाली. तंटामुक्ती अध्यक्ष ज्ञानेश्वर आवटी यांची शहर समन्वयक म्हणून निवड करण्यात आली. तालुका प्रमुख बाबू पाटे यांच्या समर्थकांनी पेढे वाटून जल्लोष साजरा केला. या बातमीचा आढावा घेतला आहे Zanzavat Newsने, ते पाहूयात.
बाबूशेठ पाटे चांगली मोठी तोफ आहे.
आज या ठिकाणी विद्यमान उपसरपंच व राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाबूभाऊ पाटे यांची जुन्नर तालुका शिवसेनेच्या तालुका प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल खऱ्या अर्थानं एक आनंदाचं वातावरण नारायणगाव ठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळतंय. खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तीमध्ये, ज्या व्यक्तिमत्वामध्ये कुशल संघटक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, राजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून असो किंवा शिवसेनेच्या माध्यमातून तळागाळामध्ये सर्वात जास्ती संपर्क असताना आमचं हे युवा नेतृत्व आणि या नेतृत्वानं खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसामध्ये, युवा तरुणांमध्ये जे आगळं वेगळं नाव निर्माण केलं, खऱ्या अर्थानं आज शिवसेना एकनाथ शिंदे गटानं आदरणीय बाबूभाऊ पाटेंना एक प्रकारचा न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि खऱ्या अर्थाने एक सार्थ निवड म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यांच्या समवेत आमच्या नारायणगाव ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्य बागेश्वर भाऊ डेरे यांची उपतालुका प्रमुखपदी निवड झाली. त्याचप्रमाणे नारायणगाव शहर प्रमुखपदी नारायणगावचे माजी उपसरपंच आदरणीय संतोषदादा वाजगे यांची निवड झाली. या तीनही व्यक्तिमत्वांना नारायणगावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं या निवडीबद्दल भावी वाटचालीसाठी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
आज आपल्या सर्वांचं मित्र आणि लाडकं नेतृत्व नारायणगावचा ढाण्या वाघ राजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबूभाऊ पाटे यांची शिवसेना तालुका प्रमुखपदी निवड झाली. नारायणगावचाच नव्हे तर तालुक्यामध्ये शिवसेनेसाठी ज्या डाण्या वाघाची गरज होती असं खंबीर नेतृत्व शिवसेनेने आज आपल्या जुन्नर तालुक्यासाठी सर्वांसाठी बाबूभाऊची निवड करून नारायणगाव जुन्नर तालुक्याला एक सार्थ नेतृत्व दिलेलं आहे. मी आम्हा सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं बाबूभाऊंना त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो.
सर्वांचं मार्गदर्शक, त्याचबरोबर राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष योगेश उर्फ बाबू पाटे यांची शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या तालुका प्रमुख पदी निवड झाली. त्याचबरोबर आमचे परममित्र माननीय बागेश्वर भाऊ डेरे यांची उपतालुका प्रमुख पदी निवड झाली. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक संतोषदादा वाजगे यांचे नारायणगाव शिवसेना प्रमुखपदी या ठिकाणी निवड झाली. खरं तर बाबूभाऊंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून 17-18 वर्ष त्याचबरोबर शहर समन्वयकपदी ज्ञानेश्वर आवटी यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. खरं तर बाबूभाऊंच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून 18 वर्षापासून या प्रतिष्ठानची स्थापना केली आणि निश्चितच अनेक गोरगरिबांच्या मागे रात्री अपरात्री उभं राहणारे हे व्यक्तिमत्व खरं तर कट्टर शिवसैनिक बाळासाहेब पाटे यांचा प्रेरणा घेऊन बाबूभाऊ संपूर्ण तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम शिवसेनेचं या ठिकाणी करतायत आणि निश्चितच आज एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना जो काही न्याय दिलाय, मी सर्वप्रथम या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांचं नारायणगाव ग्रामपंचायत असेल त्याचबरोबर नारायणगाव सर्व जनतेच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्याचबरोबर बाबूभाऊ असतील, बागेश्वर भाऊ डेरे असतील, संतोषदादा असतील, त्याचबरोबर ज्ञानेश्वर आवटी असेल, यांना पुढील वाटचालीस मी हार्दिक शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थानं आज सगळ्या युवा वर्गाला आनंद झालेला आहे. एक कार्यकर्ता तर तालुक्याचं प्रमुखपद आज खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांचं लाडकं नेतृत्व 24/7 hours खऱ्या अर्थानं काम करणारे असे आमच्या सर्व गोरगरिबांचे कैवारी बाबूभाऊ पाटे यांची या ठिकाणी शिवसेना प्रमुख पदी निवड झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचं लाडकं प्रतिष्ठानचं एक कार्यकर्ता म्हणून ज्यांची ओळख आहे बागेश्वर भाऊ डेरे यांची सुद्धा उपतालुका प्रमुख पदी निवड झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व संतोषदादा वाजगे यांची सुद्धा शहर प्रमुख म्हणून निवड झालेली आहे. या सर्वांचं त्याचबरोबर तालुका समन्वयक म्हणून आपल्या सर्वांचे लाडके बिन्नीसाहेब आवटी साहेब यांची सुद्धा या ठिकाणी निवड झालेली आहे. या सर्वांचं राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं त्याचबरोबर तालुक्यातील तमाम शिवसैनिकांच्या वतीनं मनापासून अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
एवढ्या वर्षात आहे ना आत्ता कुठेतरी ना सार्थ निवड झाली. ते बाप भाऊ आपण रात्री कधी फोन करा, रात्रीचा जरी फोन केला तरी उचलतात. त्यामुळे तालुका पदही निवड झाल्याबद्दल बाप भाऊचे हार्दिक अभिनंदन. तसेच संतोषदादा वाजगे यांची नारायणगाव शिवसेना शहर प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे पण अभिनंदन.